You're watching Ahmednagar City Channel.
Adhalgaon तालुका श्रीगोंदा येथील ग्रामपंचायत सदस्यास रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून अपहरण करणारे 4 आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की फिर्यादी श्री दीपक दादाराम राऊत, धंदा हॉटेल व्यवसाय, राहणार आढळगाव, तालुका श्रीगोंदा, हे माही जळगाव बायपास, तालुका कर्जत येथे पाण्याची बाटली घेण्यासाठी थांबलेले असताना इसम नामे शिवप्रसाद उर्फ बंटी उबाळे आणि त्याचे इतर साथीदारांनी फिर्यादी यांच्या गाडीसमोर वेरणा आणि त्यामागे क्रेटा गाड्या उभ्या केल्या आणि क्रेटा गाडीमधील अनोळखी इसमांनी फिर्यादीस रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून आढळगाव तालुका श्रीगोंदा ग्रामपंचायतमध्ये सरपंच पदाचा अविश्वास ठराव मंजूर होऊ नये या उद्देशाने फिर्यादी यांच्या गाडीतील ग्रामपंचायत सदस्य श्री नितीन बन्सी गव्हाणे यांना शिवीगाळ मारहाण केली आणि गाडीत बसून अपहरण करून घेऊन गेले. बाबत मिरजगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 203/2024 भारतीय न्यायसंहिता कलम 140(3), 189(2), 191(2), 189(3), 190, 126, 127(2), 115, 352, 351(2), 351(3) सह आर्म ॲक्ट 325 आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियमन कलम 37(1), 3, 135 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदरची घटना घडल्यानंतर माननीय श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक ahmednagar यांनी पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा ahmednagar यांना वर नमूद गुन्ह्यातील आरोपींना ताब्यात घेण्याबाबत आदेशित केले होते. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, सहाय्यक फौजदार बबन मखरे, पोलीस नामक फुरकान शेख, पोलीस कॉन्स्टेबल भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, अमृत आढाव, प्रशांत राठोड आणि अरुण मोरे अशांचे पथक नेमून गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन आवश्यक कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथकास रवाना केले होते. स्थानिक गुन्हा शाखा पथक तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त बातमीदारामार्फत आरोपींची माहिती घेत असताना दिनांक 30 जुलै 2024 रोजी पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांना सदरचा गुन्हा हा रेकॉर्डवरील आरोपी नामे किशोर सोमनाथ सांगळे, राहणार सिद्धटेक, तालुका कर्जत याने त्यांच्या इतर साथीदारांसह केला असून तो सिद्धटेक, तालुका कर्जत येथे आहे. आता गेल्यास मिळून येईल अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने त्यांनी प्राप्त माहितीवर नमूद पथकास दिली. त्यानुसार पथकाने लगेच बातमीतील नमूद ठिकाणी सिद्धटेक कर्जत येथे जाऊन आरोपीचा शोध घेता बातमीतील वर्णनाप्रमाणे संशयित इसम मिळून आल्याने त्यास शिताफीने ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या संशयितास पोलीस पथकाची ओळख सांगून त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव किशोर सोमनाथ सांगळे, वय 27, राहणार सिद्धटेक, तालुका कर्जत असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे वर नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करता त्याने त्याच्या इतर साथीदार नामे अमोल भोसले, राहणार सिद्धटेक, तालुका कर्जत आणि माऊली उर्फ ज्ञानेश्वर उबाळे, राहणार आढळगाव, तालुका श्रीगोंदा यांच्या सांगण्यावरून त्याच्यासोबत मिळून सागर देमुंडे, प्रतीक उर्फ सनी पवार आणि महेंद्र उर्फ गोट्या गोंडसे याचे सोबत मिळून केला असल्याचे सांगितले. ताब्यातील किशोर सोमनाथ सांगळे याने सांगितल्यानुसार त्याच्या इतर साथीदारांचा शोध घेता आरोपी नामे सागर चिमाजी देमुंडे, वय 27, राहणार आळसुंदे, तालुका कर्जत, प्रतीप उर्फ सनी राजेंद्र पवार वय 25 राहणार सोनारगल्ली तालुका कर्जत, महेंद्र उर्फ गोट्या अरुण गोंडसे वय 26 राहणार जोगेश्वरवाडी तालुका कर्जत यांचा शोध घेता ते मिळून आल्याने त्यांच्याकडे वर नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करता आरोपींनी गुन्हा केल्याचे सांगितल्याने त्यांना ताब्यात घेतले. आरोपींचे साथीदार नामे अमोल भोसले राहणार सिद्धटेक तालुका कर्जत फरार आहे. माऊली उर्फ ज्ञानेश्वर उबाळे राहणार आडळगाव तालुका श्रीगोंदा हाही फरार आहे. यांचा शोध घेतला परंतु ते मिळून आले नाही. ताब्यात घेतलेल्या चारही आरोपींना गुन्ह्याच्या तपासकामी मिरजगाव पोलीस स्टेशन येथे हजर केले आहे. पुढील तपास मिरजगाव पोलीस स्टेशन करीत आहे. सदरची कारवाई श्री राकेश ओला साहेब पोलीस अधीक्षक ahmednagar, माननीय श्री प्रशांत खैरे अपर पोलीस अधीक्षक ahmednagar आणि माननीय श्री विवेकानंद वाखारे उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत विभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केलेले आहे.